बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता कित्येक वर्षापासून काम रखडलेले पैठण पंढरपूर मार्गावरील मांजरा नदी पुलावरील काम अतिशय वेगाने जे आपल्या शहरामध्ये पालखी सोहळा येणार आहे त्या निमित्ताने आमदार सुरेश अण्णा धस यांनी आदेशित करून संबंधित गुत्तेदाराला सूचना केल्या आणि पालखी येण्या पालखी सोहळा येण्याआधी मला हा रस्ता तयार पाहिजे असे सूचना दिल्या. त्यावर फास्ट असे काम चालू आहेत. स्वतः नगराध्यक्ष राजूभैया जाधव तसेच प्रकाश जावळे हे दुपार धरून ह्या कामावरती स्वतः उभं राहून काम करून घेत आहेत आणि आमदार धस सुरेश अण्णा धस यांच्या सूचनेचे पालन करत आहेत. आणि आपण पाहू शकतात अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम चालू आहे. यावर आपल्याला पाटोदा नगरपंचायतचे नगरसेवक प्रकाश जावळे साहेब आपल्याला प्रतिक्रिया देतील.
आज या ठिकाणी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेचे मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनातील आज पैठण पंढरपूर रोड चालू आहे.
काय साहेब? या रे.
तरी पालखी मार्ग असताना सुद्धा रोडवर थोडे खड्डे असताना आमचे मित्र म्हणजे माझे मोठे बंधू राजू भैया जाधव व आमचे मोठे बंधू महादेव नाना जाधव यांनी मार्गदर्शन केले आहे. तरी सुद्धा सगळ्यांना कळ कळकळीची विनंती आहे, येणारा पालखी मार्ग असेल किंवा काय असेल.
स्वागत स्वागत.
आणि दुसरी गोष्ट रोडच्या संदर्भात ते आपण तर राजूभैया जाधव यांनी चांगलं केलेलं आहे, तरी पण सगळ्याला विनंती आहे की कोणती गोष्ट असेल चांगली असेल आणि येणारा पालखी मार्ग असेल तर चांगला असेल. आणि आमचे मित्र राजूभैया जाधव यांनी सुंदर चांगला केले आहे.
इकडे नाही.
तरी आमदार सुरे सुरेश अण्णा धसचे अभिनंदन.
जाऊन दे.
यानंतर आपले नगराध्यक्ष राजूभैया हे पालखी सोहळा येण्याच्या सगळ्या तयारी आणि या रस्त्याबाबत माहिती सांगतील.
नमस्कार. हा रस्ता आहे पण पैठण पंढरपूर या जे आपला मांजरा नदीवरील पूल आहे त्याच्यावरती खड्डे आणि थोडा रस्ता खराब झाला होता. हा पाटोदा नगरपंचायतच्या अखत्यारीत येत नव्हता. हा नॅशनल हायवेकडे काम असल्यामुळे श्री केशवजी आघाव हे काम कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांना काल लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी दोन दिवसापूर्वीच एक ऑनलाईन मीटिंगच्या माध्यमातून सूचना दिल्या होत्या. त्याचं आज या ठिकाणी प्रॅक्टिकली अतिशय सुंदर या ठिकाणी काम चालू आहे. मी सर्व प्रशासनाचे आणि या कॉन्ट्रॅक्टरदारांचे धन्यवाद मानतो नगराध्यक्ष या नात्याने आणि या या भागातील सर्व जनतेला एवढं नम्र विनंती करतो की काही दिवसामध्ये जे पालखी सोहळा दोन तीन दिवसामध्ये येणार आहे त्याच्या देखील स्वागतासाठी आपण सर्वांनी सहभागी होऊन या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये ही पालखी सोहळ्याचं आणि पादुकांचं दर्शन आपण सर्वांनी घ्यावं. या ठिकाणी लोकनेते सुरेश अण्णा धस देखील उपस्थित राहणार आहेत. आणि
पालखी सोहळ्यासाठी आपण काय तयारी केली आहे नगराध्यक्ष म्हणून?
या ठिकाणी हा रस्ता देखील पैठण पंढरपूरच्याच अखत्यारीत येतो, त्याचे देखील काम झालेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भव्य अशा क्रेनद्वारे हारानी हार लावून त्या पालखी सोहळ्यात स्वागत करण्यात आहे. तोफा, वाजंत्री, ढोल ताशा पथकामध्ये आणि त्याचं महाराजांचा असो पादुकांचा असो या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी आम्ही नवीनच आता विठ्ठल रुक्माई संस्थानचे मठाधिपती सतीश महाराज उरणकर या त्यांच्या संस्थांच्या मार्फत सर्व टाळकरी, मृदंगचारी आणि मानकरी या ठिकाणचे त्या आडवं म्हणजे त्यांना हे करण्यासाठी स्वागतासाठी काळा हनुमान ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी दिंडी देखील आम्ही यावर्षी काढणार आहोत. तसेच सर्व नगरपंचायतचे सन्माननीय नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, गटनेते, सभापती, नगरसेवक, उपसभापती आणि सर्व प्रशासन या ठिकाणी आम्ही सज्ज आहोत या पालखी सोहळ्याचं. तरी पण नागरिकांनी देखील आपण आपल्या आपल्या पद्धतीने आणि मी या शहरवासियांना ज्या भागातून पालखी जाणार आहे मी माता माऊलींना विनंती करणार आहे त्या ठिकाणी आपण रांगोळी आसन, सडा आसन किंवा गुलाबाच्या किंवा फुलांच्या पाकळ्या त्या पादुकावर टाकण्यासाठी आपण या ठिकाणी नियोजन करावा असं मी आवाहन करतो या नागरिकांना व माता माऊलींना. जय हरी माऊली.